निळवंडे धरणातून ओव्हरफ्लो होऊन जाणारे पाणी उच्चस्तरीय कालव्यातून सोडावे यासाठी आज 18 गावातील शेतकऱ्यांनी अकोलेचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांना निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात पुढे येत म्हटले आहे की निळवंडे धरणातून ओव्हरफ्लो होऊन वाहून जाणारे पाणी हे खालील जिरायती भागासाठी उजव्या व डाव्या कालव्यातून सोडण्यात येणार आहे असे वृत्तपत्रातील बातमीवरून समजते. त्याचे आम्ही स्वागत करीत आहे. त्याचा फायदा जसा जिरायती भागातील शेतकऱ्यांना होणार आहे तसा अकोल्यातील निळवंडे धरणाच्या वरच्या भागातील दुष्काळी भागाला मिळण्यासाठी उच्चस्तरीय कालव्यातून पाणी सोडल्यास त्याचा फायदा संबंधित भागातील गावातील सर्व शेतकऱ्यांना मिळेल. अकोले तालुक्यातील दुष्काळी भागातील शेतकरी वंचित राहू नये या दृष्टीने व त्यांना या पाण्याचा लाभ होण्याच्या दृष्टीने निळवंडे धरणातून ओव्हरफ्लो होणारे पाणी हे निळवंडे धरणाच्या उच्चस्तरीय कालव्यातून सोडण्यात यावे असेही या निवेदनात म्हटले आहे. हे निवेदन देण्यात आले तेव्हा भाजपचे ज्येष्ठ नेते गिरजाजी जाधव, भाजपचे जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव सुधाकरराव देशमुख, अध्यक्ष सुनील दातेर, अकोले नगर पंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, रिपाईचे नेते रमेश शिरकांडे, कविराज भांगरे, माधव भोर, गणेश पापड, अशोक आवारी, कैलास कानवडे, संजय भोर, साहेबराव दातखिळे, केशव मालंजकर, संजय जाधव, विकास जाधव आदी उपस्थित होते. उच्चस्तरीय कालव्यांना पाणी सोडले नाही तर संघर्ष अटळ आहे. अधिकाऱ्यांना घेराव घालून ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. तातडीने पाणी सोडा नाहीतर गावागावात संघर्ष पेटेल असेही आंदोलकांनी यावेळी सांगितले. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
जे जलनायक आहेत ते माननीय मधुकररावजी पिचड साहेब आहेत. कारण त्याचा साक्षीदार मी 35-40 वर्षाचा त्यांच्याबरोबर असणारा माणूस आहे. ज्या वेळेला अकोल्याचं पाणी खाली वाहून जात होतं त्यावेळेला सुगावे सगळे नदीकडचे गावे असतील कुठेही कोणाला पाणी उचलण्याची माहिती नव्हती. परंतु ज्या वेळेला साधनं निघाली त्यावेळेला सर्वांनी पाणी उचलण्याचं काम केलं आणि म्हणून ती बागायत सुरू झालं. उर्वरित वंचित भाग व वरती ज्या भागात जे पाणी जात नाही त्या भागात साहेबांनी अनेक वेळा विचार करून दोन्ही बाजूला दोन कालवे काढले आणि कालवे काढूनही वरचा भाग वंचित राहत होता. आणि सातत्याने आम्ही बरोबर असताना त्यांनी तो विचारपूर्वक काम करून नंतर परत त्यांनी ठरवलं की ज्या लोकांना क्षेत्रात पाणी जात नाही उंचावर त्या ठिकाणी आपण उच्चस्तरीय पाईपलाईन टाकावी आणि म्हणून तो सर्वे करून ती पाईपलाईन टाकली गेली आणि गेल्या वर्षी टेस्टिंगमध्ये ते पाणी सोडलं गेलं. कारण टेस्टिंगच्या कालावधीमध्ये पाणी काय लोकांना पुरेसं मिळालं नाही, परंतु लोकांना आनंद एक झाला की हे पाणी आपल्याकडे येतंय म्हणून प्रत्येकजण थोडं थोडं पाणी घ्यायला लागला. परंतु शासनाने ते पाईपला गाडून बरेच दिवस झाल्यानंतर त्या पाईपात पाणी सोडल्यानंतर बरीचशी पाईपलाईन फुटतूट झालेली आहेत. म्हणून शासनाने वेळीच आपण त्यांना अनेक वेळा मार्गदर्शन त्यांना केलं की तुम्ही उन्हाळ्यात त्या पाईपलाईन कुठं फुटल्या असतील, कुठं काय झालं असेल तर तुम्ही ते काम करावं, अन्यथा ओव्हरफ्लो झाल्यानंतर लोकांना शेतीला पाणी द्यावं लागेल. सातत्यानं मी सरपंच असताना 4.5 वर्षे वाशेरला टँकर चालू होता. टँकर चालू होता म्हणजे नदीला पूर, भंडारा धरण भरेला असतानाही वाशेरला टँकर चालू होता. ही आख्यायिका रेकॉर्ड आपल्याकडे पंचायत तहसीलला आहे. कारण त्यावेळेला पाणी खाली गेलं, परंतु वरती पाणी नसल्यामुळं टँकर 4.5 वर्षे मंत्रालयातून चौकशी झाली की ह्या गावाला टँकर भंडारा धरण भरेला असताना वाशेरला टँकर का? तर त्यावेळेला त्यांनी येऊन पाहणी केली त्या अधिकाऱ्यांनी का खरंच वंचित गावं आहेत. म्हणून तांबूळ असेल, धामणगाव असेल, वाशेर असेल, ही जी उंचावरती गावं आहेत ही आजही वंचित आहेत. म्हणून एवढा पाऊस झालेला आहे तालुक्यामध्ये, धरण आपल्या उशाला आणि कोरड घशाला या पद्धतीनं या तालुक्याचा इतिहास साहेबांनी घडवला आहे. परंतु ते पाणी आज मिळावं म्हणून या ठिकाणी परवाच एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला तातडीने पाणी सोडा. परंतु त्या अधिकाऱ्यांनी असा प्रश्न मांडला की आम्हाला ते 2 पाईप जोडायचे आहेत आणि ते पाईप जोडल्यानंतर तुम्हाला 8 दिवसांनी पाणी सोडतो. आम्ही सांगितलं आम्हाला पहिले पाणी सोडा आणि मग नंतर तुम्ही पाईप जोडा. कारण शासनाचे जे अधिकारी त्यांचे इंजिनियर असतील त्यांनी तातडीनं जर हे काम केलं तर लोकांना पाणी मिळण्यास काही हरकत नाही आणि पाणी मिळेल. म्हणून उच्चस्तरीय वरच्या पातळीवर त्यांनी नियोजन करावं आणि पाणी सोडावं, अन्यथा तालुक्यामध्ये उद्रेक होईल आणि हे दोन्ही चारही गावं उद्रेक केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून याची दक्षता घेऊन तातडीनं पाणी सोडण्याचं काम करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
पण तालुक्याच्या जनतेची अपेक्षा आहे, ज्या उद्देशासाठी आता पिचड साहेबांनी हे उच्चस्तरीय पॅनल निर्माण केले त्यांना अधिक अग्रक्रम द्यावा ही भूमिका आपण तुमच्याकडे घेऊन आलो. आम्ही आता निवेदन देणार आहे साहेब, त्याचा आपण नक्कीच पाठपुरावा करा एवढी विनंती.
माध्यमातून निळवंडे धरणाला की जे महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असलेलं असे धरण, ते याला 4 कॅनल पिचड साहेबांच्या माध्यमातून निर्माण झाले. जे उजवा आणि डावा कॅनलला जे 18 गावं आहेत की जे पाण्यापासून मेन कॅनलपासून वंचित होते, अशा उच्चस्तरीयची कल्पना आदरणीय पिचड साहेबांच्या माध्यमातून राबवली गेली आणि निश्चितपणे या सर्व उजवा आणि डावा कालव्याच्या या 18 गावांना, वंचित गावांना निश्चितपणे या उच्चस्तरीयाचा फायदा होणार आहे. आत्ता सद्यस्थितीला प्रवरा नदी निळवंडे धरण हे ओव्हरफ्लो झालेलं आहे आणि या सर्व गावांच्या शेतकऱ्यांनी माननीय तहसीलदारांना निवेदन देऊन या उच्चस्तरीय कालव्याला पाणी सोडून या वंचित गावांना न्याय द्यावा अशी सर्व ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे.
पिचड साहेबांच्या सहकार्याने निळवंडे धरणाची निर्मिती झाली आणि त्या धरणाच्यामुळे पूर्ण अकोले तालुक्याला पाणी मिळेल या अपेक्षेनं सर्व अकोले तालुक्याची जनता आजही पाण्यापासून वंचित आहे. जे काही दोन कालवे गेले, उजवा आणि डावा कालवा निळवंडे धरणाचा, त्या कालव्यातून पाणी जातंय, परंतु त्यानंतर जवळजवळ 18 गावांना जे काही उच्चस्तरीय पाईपलाईनची निर्मिती केली गेली आज पाणी धरणातून ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे, तरी आमच्या उच्चस्तरीय पाईपलाईनला पाणी नाही. या 18ही गावं आजही पाण्यापासून वंचित आहेत की जेणेकरून आज जर पाणी उच्चस्तरीयला जर सोडलं गेलं तर जे काही गावोगावी जे बंधारे आहेत ते बंधारे लगेच भरून पाण्याचं पर्क्युलेशन होईल आणि निश्चितच या अकोले तालुक्यातील गावांना त्याचा फायदा होईल. मला अशी विनंती आहे माझी की लवकरात लवकर निळवंडे धरणाच्या त्या उच्चस्तरीय पाईपलाईनमधून पाणी सोडण्यात यावं, हीच अकोले तालुक्याच्या जनतेने मी विनंती करतो.
पासून पश्चिम भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे भंडारदरा आणि निळवंडा दोन्ही धरणं ओव्हरफ्लो झालेले आहेत. निळवंडे धरणाचे जे उच्चस्तरीय कॅनल आहेत त्या उच्चस्तरीय कॅनलला सध्या पाणी सोडलं तर जे गावागावांमध्ये जो संघर्ष तयार होतो तो होणार नाही, कारण उंचावरच्या भागांना मोठ्या प्रमाणात पाणी मिळालं पाहिजे. आणि या अधिकारी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की तुम्ही ज्या क्षमतेने पाणी सोडायला पाहिजे, जर 100 HP पाणी सोडण्याची तुमची क्षमता आहे तर ते त्या क्षमतेने पाणी सोडलं पाहिजे, म्हणजे शेवटच्या टोकाचे जे गाव आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात पाणी मिळेल. सध्या मागच्या वर्षीची परिस्थिती पाहता त्यांनी 25 HPच्या आसपासच पाणी बाहेर पडत होतं, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात भागामध्ये संघर्ष होतो, तर ते पूर्ण क्षमतेने सोडावं अशी मी त्यांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो.
माननीय माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी बांधलं. महाराष्ट्रामध्ये एकमेव निळवंडे धरण असं आहे की ज्याला 4 कॅनॉल पैकी उच्चस्तरीय कॅनॉल महाराष्ट्रामध्ये करण्याचं काम पिचड साहेबांनी केलं. ह्या कॅनॉलचा फायदा आता येथील शेतकऱ्यांना झाला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो. उच्चस्तरीय कॅनॉलला आता जे निळवंडे धरणातून जे पाणी सोडण्यात आलंय ह्या पाण्यामधून निळवंड्याच्या उच्चस्तरीय कॅनॉलला हे पाणी सोडलं गेलं पाहिजे. जो वंचित भाग आहे त्या भागासाठी ते पाणी मिळालं पाहिजे अशी रास्त भूमिका घेऊन आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलं. सर्वांनी आता तहसीलदारांनी ऐकून घेतलं. जय श्रीराम.
अकोले तालुक्याचे भाग्यविधाते पाणीदार नेते आदरणीय पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उच्चस्तरीय कॅनलला पाणी सोडण्यासाठी खरं तर निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये आलो आहे. पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाने खरं तर महाराष्ट्रामध्ये असं एकमेव धरण आहे की त्याला 4 कॅनल आहे आणि त्या कॅनलचं पाणी खरं तर अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी उच्चस्तरीयची पाईपलाईन त्यांनी या ठिकाणी करून ठेवली आणि या तालुक्यामध्ये पाऊस झाला परंतु भंडारदऱ्याला पाऊस पडला आणि ते पाणी भंडारदरा भरून निळवंडे भरून खाली वाहून जाते.
ज्या लाभ क्षेत्रामध्ये उच्चस्तरीयची पाईपलाईन झालेली आहे त्या लाभ क्षेत्रामध्ये आजही पाणी कमी पडलेलं आहे आणि त्या गावची सर्व धरणं या ठिकाणी कोरडी आहेत आणि ती धरणं भरण्यासाठी खरं तर या सर्व गावांचा एक आग्रह आहे की उच्चस्तरीयला पाणी सुटलं पाहिजे. आम्ही एक 4 दिवसापूर्वी या जिल्हा जलजीवन पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांबरोबर मीटिंग केली, परंतु ते पाणी सोडण्यासाठी थोडंसं वाकडं तोंड करत आहे आणि नाकारती भूमिका खरं तर या अधिकाऱ्यांची या ठिकाणी आम्हाला दिसून आली. तरी पण आम्ही एक शेतकऱ्यांचा संयम धरून या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. जर त्यांनी 4 दिवसामध्ये या उच्चस्तरीय कॅनलला पाणी सोडलं नाही तर आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी एक आंदोलनाचं उग्र रूप त्या अधिकाऱ्यांना पाहावयास मिळेल. हे होऊ नये म्हणून त्यांनी खरं तर 4 दिवसात या ठिकाणी उच्चस्तरीयला पाणी सोडावं अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एक वेगळ्या संकल्पनेतून आदरणीय पिचड साहेबांच्या माध्यमातून निळवंडे धरण आणि त्या धरणाला 4 कालवे अशी फार मोठी पाण्याच्या शेतकऱ्यांच्या जीवनाशी निगडीत असलेल्या प्रश्नावर पिचड साहेबांच्या रूपाने या ठिकाणी फार मोठ्या धरणाची निर्मिती उभारणी झालेली आहे. खरं तर या उच्चस्तरीय कालव्यांची संकल्पना ही साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाली, कारण या तालुक्यातली 18 गावं ही कायमस्वरूपी कोरडवाहू होती आणि त्या गावांना पाण्यापासून वंचित राहण्याचा फार मोठा धोका होता. ही शेवटची संधी या गावांना पाणी देण्याची होती आणि म्हणून पिचड साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय वैभव भाऊंच्या माध्यमातून हे काम पूर्णत्वास केले. हे काम पूर्णत्वास नेत असताना या 18 गावांना फार मोठा संघर्ष या ठिकाणी करावा लागला आहे. वेळोवेळी मोर्चे असतील, अधिकाऱ्यांशी बैठका असतील, या सगळ्या गोष्टी करता करता कुठेतरी आता तो निळवंडे धरणाचा उच्चस्तरीय प्रकल्प जो आहे तो पूर्णत्वास गेलाय. परंतु आजही परिस्थिती अशी आहे की बऱ्याचशा ठिकाणी पाणी पोचत नव्हतं, बऱ्याचशा ठिकाणी प्रेशर पुरत नव्हता. अशा अनेक गोष्टी असल्यामुळं शेतकरी मागच्याही वर्षामध्ये पाण्यापासून वंचितच राहिलेत. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे जवळजवळ 95-99% ते पाईपलाईनचं काम पूर्ण झाले आणि म्हणजे देवाच्या कृपेनं म्हणा की चांगला पाऊस झाल्यामुळं आजही प्रवरा नदीला पूर आहे, निळवंड्यातून पाणी वाहते, भंडारदऱ्यातून पाणी वाहते. या कायमस्वरूपी वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्याची ही पाणी मिळण्याची फार मोठी संधी आहे आणि त्या दृष्टिकोनातून या 18 गावचे शेतकरी आदरणीय वैभव भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिले आज की या 18 गावांना आणि वाहून जाणारं जे वेस्टेज पाणी आहे हे पाणी त्या उच्चस्तरीयच्या माध्यमातून मिळून त्या गावागावचे बंधारे भरले जावेत, जेणेकरून शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल. आणि यासाठी हे निवेदन आम्ही या तहसीलदारांना या ठिकाणी दिलंय. प्रशासनाला आम्ही विनंती करतो की तुम्ही शेतकऱ्यांचा हा पाण्याचा प्रश्न आहे, ज्वलंत प्रश्न आहे, याच्याकडे बारकाईने बघून लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा अशी विनंती या सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी.